नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला ओल्या हळदीचं लोणचं बनवायचं आणि ते कसं बनवायचं चला आपण बघूया. इथे मी एक किलो ओली हळद घेतलेली आहे. ह्या हळदीला आपल्याला दोन तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कापडाने पुसून घ्यायचं. आता या हळदीवरची आपण साल काढून घेऊया. या पद्धतीने मी त्यावरची साल आहे अशी कटरनी साल काढून घ्यायची. आता या हळदीला आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं. मी असे थोडेसे लांब तुकडे करून घेत आहे. आता याला परत एक वेळेस थोडंसं मधून कट करायचं. असे या पद्धतीने मी असे तुकडे केलेले आहेत. आपण आपण गोल चिप्ससारखे केले तरी चालतील. बघा, आपली आता हळद आता बारीक चिरून झालेली आहे. आपली हळद चिरणं झालेली आहे. आता आपल्याला हिरवी मिरची आणि लिंबू मी धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवलं. इथं पाव किलो हिरवी मिरची आहे आणि आपल्याला एक वाटी मोहरी, दोन चमचे मेथी, दोन चमचे बडीशोप, एक चमचा मिरे आणि एक चमचा लवंग घेतलेली आहे, एक वाटी मीठ आणि आवश्यकतेनुसार तेल आणि अर्धा चमचा हिंग लागणार आहे आपल्याला. बघा, आता हिरवी मिरची कोरडी करून तिलाही कट करून घेतलेली आहे. आता लोणच्यासाठी लागणारे आपल्याला ल आपल्याला लवंग, मिरे, सोप आणि मेथी आपल्याला भाजून घ्यायची आणि मोहरीसुद्धा आपल्याला भाजायची आहे. आपल्याला कुठलंही साहित्य खूप जास्त भाजायचं नाही, याला फक्त आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये ओलावा राहायला नको, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. बघा, या पद्धतीने आपल्याला आता याला थोडंसं भाजून घ्यायचं. एक किलो हळद आणि पाव किलो मिरची यासाठी मी एक वाटी मीठ वापरलेलं आहे आणि एक वाटी मोहरी घेतलेली आहे. या बारीक मोहरीऐवजी आपण मोहरीची डाळ टाकली तरीही चालेल. बघा, ही मोहरीसुद्धा गरम झालेली आहे. आता हिला आपण थंड करण्यासाठी ठेवू आणि आपल्याला आता मीठसुद्धा भाजून घ्यायचं. या पद्धतीने आपण लोणच्यामध्ये मीठ भाजून आणि थंड करून टाकलं तर आपलं लोणचं खराब होत नाही. मीठसुद्धा आपलं हाताला गरम लागेल एवढं आपल्याला गरम करायचं आहे आणि आता हे होण्यासाठी ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर याला आपल्याला मिक्सरमधून या पद्धतीने बारीक करून घ्यायचं. आता पाव किलो तेल मी मोठ्या कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे. तेल थोडं तापलं की त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचा. हिंग थोडासा तळला की त्यामध्ये आपल्याला आता मिरची टाकायची. बघा, मी तेल खूप जास्त गरम नव्हतं होऊ दिलेलं आणि त्यात लगेच आपल्याला मिरची टाकायची आणि हळदसुद्धा टाकून घ्यायची. आता या तेलामध्ये याला चांगलं आपल्याला परतून घ्यायचं.
आता जशी जशी हळद गरम व्हायला लागन तसं तिचा छान असा कलर सुटायला लागतो. आणि हळद आपली परतती तोपर्यंत आपण लिंबाचा रस काढून घेऊया. सहा लिंब घेतलेले आहे, त्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा. गॅस फुलच ठेवलेला आहे. आता मिरचीला आणि हळदीला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. पाच मिनिट चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आता मीठ टाकून आपल्याला परत पाच मिनिटासाठी परतून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला आपण तयार करून घेतलेले सर्व मसाले टाकायचे. आणि मी इथं थोडंसं लाल तिखटसुद्धा वापरलेलं आहे, कारण ही हिरवी मिरची जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे तीन चमचे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या लोणच्याला कलरसुद्धा छान येईल. आपल्याला आता हा सर्व मसाला एकत्र करून घ्यायचा. आणि हे जे मी सहा लिंब घेतले होते त्या लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि तोही आपल्याला यामध्ये टाकायचा. मसाले टाकल्यानंतर लिंबाचा रस टाकायचा. आणि इथे मी थोडीशी एक चमचा हळदही टाकणार आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपल्याला ना परत पाच मिनिटासाठी या लोणच्याला छान परतून घ्यायचं. साधारण आपल्याला हे लोणचं परतण्यासाठी पंधरा मिनिट लागलेले आहे. अधूनमधून हलवत पाच मिनिट आपल्याला मस्त या लोणच्याला परतून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं. बघा हळदीचं लोणचं खूप छान असं झालेलं आहे. आपण सुद्धा तयार करून बघा आणि कसं झालं ते कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.